कळवणमध्ये शहरात पुन्हा एकदा मोकाट जनावरांनी उच्छाद मांडलाय. या पार्श्वभूमीवर एका मारक्या गायीनं रस्त्यानं जाणाऱ्या वाटसरूवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये या मोकाट जनावरांची मोठी दहशत पसरली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून या भागात मोकाट गायींचा त्रास वाढला असून 3 महिन्यांपूर्वी एका स्थानिक व्यापाऱ्याचा गायीने तुडवत मृत्यू झाला होता. या घटनेनंतर सुद्धा कळवण नगर पंचायत प्रशासनानं कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. आज पुन्हा एकदा असाच प्रकार घडला. मोटारसायकलवरून जाणाऱ्या एका व्यक्तीला आणि त्याच्या लहान बालकाला गायीनं अचानक हल्ला केला. सुदैवानं स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे त्यांचा जीव वाचविण्यात यश आले. घटनेचा व्हिडिओ CCTVत कैद झाल्यानं नागरिकांचा संताप उफाळून आलाय. नागरिकांचा प्रश्न आहे की आधी झालेल्या मृत्यूनंतरही जर नगरपालिका उपाययोजना करत नसेल तर अजून किती बळी गेल्यावर प्रशासन जागे होणार, असा सवाल नागरिकांनी केलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.